आली बंधू माता संकट निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरनी ओ दैत्यासुरनी सुर ईश्वर देतारक संजीवनी जय. निभो निभोनी पाता तुझै सेनाई, चारी संपले परंतु न बोले काय, काही वाद करता पण लो परवाई, देतो भक्ताला घेते तो दासाला घे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुर सुर ईश्वर देतारक संजीवनी जय देव. वसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहर तल्लीन झाला परपंच देशा. जय देवी जय देवी जय महिषासुर सुर ईश्वर देतारक संजीवनी जय देव. ओम सर्वमंगले शिवे चरदाके चरण त्र्यंबके गौरी नारायणी नमः. बोल भवानी माता की जय, बोल अंबा माता की जय. आई राजा उदेव दे, सदानंदीचा उदेव दे. एकदा पाच वर्षासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद होऊन असं राठोड परिवाराचा नवस पूर्ती करणे देवा हे आपले असंच नवस पूर्ती करायला असं सहपरिवार दर्शनाला येऊ दे देवा भाऊची फॅमिली आणि राठोड साहेबाची फॅमिली. बोल भवानी माता की जय, बोल अंबा माता की जय.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे यासाठी मी तुळजाभवानीला साकडे घालण्यासाठी आलो होतो.
सकाळी नेमका का गाठलं तुम्ही देवीला, म्हणजे काय?
ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या आणि घवघवीत यश मिळालं, महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे तेवढं भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. त्यांची मेहनत, त्यांचं कष्ट हे पाहून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे अशा प्रकारची भावना राज्यातल्या जनतेची आहे आणि ते महाराष्ट्राला प्रगतीवर नेऊ शकतात. म्हणून आदरणीय फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे याच्यासाठी देवीला दर्शन करण्यासाठी आलो होतो.